लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गंगा गोदावरी माता की जय, जय गुरुदेव अशा गगनभेदी घोषणा, गोदेचं खळखळणारं पाणी आणि आकर्षक विद्युत रोषणाई, पंचमहाआरतींनी झळाळणारा गोदाघाट, मंत्रोच्चारानं भारलेल्या प्रसंग वातावरणात आर्ट ऑफ लिव्हिंगचे संस्थापक तसेच आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर यांच्या उपस्थितीत झालेला गोदा आरती सोहळा डोळ्यांचे पारणे फेडणारा ठरला. तब्बल वीस ते हजार भाविकांच्या उपस्थितीत झालेल्या या दिमाखदार सोहळ्यातून नाशिकची जीवनदायिनी माता गोदावरी प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. काल बुधवारी सायंकाळी साडेसात वाजता रामतीर्थ गोदा सेवा समितीच्या वतीने या सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले होते. साठ स्वयंसेवक विद्यार्थ्यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. त्यांचे नेतृत्व चैतन्य गायधनी यांनी केले. श्री श्री रविशंकर यांच्या हस्ते गोदापूजन करण्यात आले.
पुढे अशी इकडे या, या पुढे या. पूजा या पुढे अशी इकडे समोर या समोर. गंगा गोदावरी नमः.
गंगा गोदावर्यै नमः.
ओम नमो गंगे महागंगे महादेवकानि च पापानि
गंगे महागंगे महादेव पापानि जन्मांतरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति पदे.
कृतानि च तानि सर्वाणि पदे गंगा गोदावर्यै नमः. नमस्करोमि. प्रार्थयेत panchvati यां विशेषेण नमस्करोमि.
तां विशेषेण नमः. राम वरदा
आशीर्वाद आशीर्वाद
महाभागे महापातकनाशिने सर्वार्थकाम महादेवस्य वल्लभे वहते महादेव गोदावरी नमोऽस्तुते.
यावेळी गोदास्तोत्र म्हटले गेले. व्यासपीठावर रामतीर्थ गोदा सेवा समितीचे अध्यक्ष जयंत गायधनी तसेच सर्व सदस्यांची उपस्थिती होती. साठ स्वयंसेवक विद्यार्थ्यांनी हातात पंचारती घेतलेली होती. दिव्यांनी परिसर विद्युत रोषणाईच्या संगतीने झळाळून निघालेला होता.
तू सरिता धारा, तुझिया धारेतून घे संस्कृती आकारा. बुद्धीचे बळ देई सकला आधारा, देई राष्ट्र देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव.
कर्पूरनीराञ्जनदीपं समर्पयामि. यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिः मया दत्ता गृहाण परमेश्वरी. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि.
कार्यक्रमस्थळी भजन संध्येचं आयोजन करण्यात आलेलं होतं. विविध भजनांनी कार्यक्रमांची उंची वाढली. ताल आणि स्वर यांचा आविष्कार भजन संध्येत पाहायला मिळाला. तेव्हा भाविक तसेच श्री श्री रविशंकर यांचे चाहते या भजनावर थिरकले. गोदावरी शुद्ध ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. या सोहळ्याच्या माध्यमातून जणू काही कुंभमेळाच अवतरला असल्याची अनुभूती आली, असे श्री श्री रविशंकर यांनी मनोगत व्यक्त केले. अध्यात्माच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीच्या विविध छटा उमटतात. ही संस्कृती कोणी तोडू शकणार नाही. जल, मंत्र आणि प्राणायाम हे तीन स्नान जीवनात महत्त्वाचे असून येथे महिलांच्या हातून आरती होते. असे चित्र तर वाराणसी आणि काशीतही नाही, असे गौरवोद्गार श्री श्री रविशंकर यांनी काढले. गोदामातेला आपण कणाकणा सामावून घ्या, नदीचा प्रवाह शुद्ध ठेवा, असे आवाहनही त्यांनी या माध्यमातून केले. संजय परमार, nashik news, Nashik.